barshi नगरपालिकेच्या माध्यमातून संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीनिमित्त आयोजित जी आपण एक नगर प्रदक्षिणा म्हणून दिंडी करणार आहोत, या दिंडीमध्ये सहभागी होण्यासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून सर्व बार्शीकर नागरिक बंधू भगिनी यांना आवाहन करण्यात येते की barshi नगरपालिका उद्या दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी 4 वाजता, बरोबर 4 वाजता दिंडीचं आयोजन करीत आहे. ही दिंडी श्री भगवंत मंदिर येथून सुरुवात होते आणि तिथून सुरुवात झाल्यानंतर महाद्वार चौक आणि बाकीचा जे मुख्य रस्ता आहे तो रस्ता पूर्ण कव्हर करून barshi नगरपालिकेच्या समोर या दिंडीचं समारोप होणार आहे. या दिंडीमध्ये श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांचा जो उपदेश आहे, जी संत साहित्याची परंपरा आहे, जी आपल्याकडे संतांनी दिलेली शिकवण आहे, ती शिकवण सर्वसामान्य संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांच्या अगदी पुढच्या पिढीपर्यंत रुजवावी हा मानस समोर ठेवून barshi नगरपालिकासुद्धा या जयंतीचं या माध्यमातून आयोजन करीत आहे. यामध्ये वारकरी साहित्य परिषदेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय ह.ब.प. डोमे महाराज आणि त्यांची संपूर्ण टीम या कार्यक्रमामध्ये, या दिंडीमध्ये सहभागी होत आहे. त्याचबरोबर श्री ह.ब.प. बोधले महाराज यांचाही या ठिकाणी, बोधले महाराज हे या ठिकाणी त्यांच्या संपूर्ण अनुयायी यांच्यासह या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहे. त्याचबरोबर ह.ब.प. शिवलीलाताई पाटील महाराज यासुद्धा त्यांच्या विद्यार्थ्यांसह या ठिकाणी सहभागी होत आहेत. त्याचबरोबर नवनाथ महाराज शिक्षण संस्था आणि त्यांची संपूर्ण विद्यार्थी टीम आपल्या पारंपरिक वेशामध्ये या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. त्याचबरोबर ह.ब.प. रामलिंग पवार महाराज, ह.ब.प. जयश्रीताई कदमताई महाराज, त्याचबरोबर संत श्री भगवंत मंदिर ट्रस्ट आणि त्यांची संपूर्ण टीम, बुडूक आदरणीय बुडूकदादा आणि त्यांची संपूर्ण टीम या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. त्याचबरोबर भगवंत अमृषी भजनी मंडळ, एकनाथ भजनी मंडळ, त्याचबरोबर इतर तालुक्यातील इतर सर्व भजनी मंडळ, आपल्या शहरातील सर्व सन्माननीय भजनी मंडळ, आता अनावधानानं जर माझ्याकडनं राहून नाव चुकून राहिलं असेल तर मला क्षमा असावी, परंतु आपण सर्व आदरणीय सगळे सर्व भजनी मंडळ या दिंडीमध्ये, माऊलीच्या दिंडीमध्ये आपण सगळे नगर प्रदक्षिणा करण्यासाठी सहभागी होतोय. आपण एक चित्ररथ घेतलेला आहे. त्या चित्ररथामध्ये माऊलींची प्रतिमा, ज्ञानेश्वर माऊलींची प्रतिमा आणि ज्ञानेश्वरी आपण त्या चित्ररथामध्ये ठेवत आहोत आणि संपूर्ण बार्शीकर बंधू भगिनींना त्या दिवशी दर्शनाचा योग त्या राजदिंडीमध्ये, त्या नगर प्रदक्षिणा दिंडीमध्ये दर्शनाचा लाभ व्हावा म्हणून आपण ही प्रदक्षिणा आयोजित करतो आहोत. ही प्रदक्षिणा आयोजित करण्यापाठीमागचा नगरपालिकेचा अजून एक हेतू असा आहे की जवळजवळ 750 वर्ष झाली, परंतु ज्ञाने रचिला पाया तुका झालासे कळस ह्या उक्तीप्रमाणे संत साहित्यानं, संतांच्या उपदेशानं, त्यांच्या संदेशानं आपण सगळेच अगदी समृद्ध झालो आहोत आणि ही समृद्ध पिढी पुढच्या समृद्ध पिढीकडे हा वारसा कायम टिकवावा, या संत साहित्याचं, त्यांच्या संदेशाचं पुढच्या पिढीपर्यंत संक्रमण व्हावं, हा या पाठीमागचा एक महत्त्वाचा हेतू आहे. कारण जगण्यासाठी आवश्यक असणारं जे तत्त्वज्ञान आहे ते नक्कीच या संत साहित्यामध्ये आपल्या सर्वांना दिसून येतं. जगण्यासाठी, समृद्ध होण्यासाठी आवश्यक असणारं जी शिकवण आहे ती शिकवण आपल्याला या संत साहित्यामध्ये दिसून येते. त्यामुळं आपण 750 वर्षाहूनही जास्त काळ झालेल्या या परंपरेला अजून हिच्या पुढच्या कितीतरी पिढ्या या माध्यमातून जे संत साहित्य आहे त्यांनी अंगीकारावं, ते आत्मसात करावं, हा एक हेतू समोर ठेवून आपण याचं आयोजन केलेलं आहे. सर्व बार्शीकर बंधू भगिनींना एक नम्र आवाहन आहे की आपण या दिंडीमध्ये मनोभावे सहभागी व्हावं, आपला सहभाग नोंदवावा आणि ह्या समृद्ध परंपरेचं पुढे संक्रमण करावं. रामकृष्ण हरी.